नमस्कार, मी Astro_Prajakta तुमच्या सगळ्यांचे Astro_Prajakta चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आशा करते सगळे स्वस्थ असाल, मस्त असाल आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह असाल. चला तर मग आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओ आपण बघूया. हा व्हिडिओ खूप सुंदर आहे आणि अगदी छान अशी उपाय मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. कारण बघा काय होतं, आपण खूप जणांना उसने पैसे देतो, म्हणजे आपण त्याला खूप अर्जंट गरज असेल पैशाची, मग ते दवाखान्यासाठी असेल, कशाहीसाठी असेल, जेव्हा व्यक्ती उसने पैसे मागायला येतो अगदी कळवळ्या करतो, अगदी विनंती आपल्याला करतो, अगदी बारीकसा चेहरा करतो आणि आपल्याकडून उसने पैसे घेतो. आपणही त्याला उसने पैसे देतो. पण जेव्हा पैसे मागण्याची किंवा परत देण्याची वेळ येते तेव्हा तो व्यक्ती आपल्या संग बोलणं बंद करतो किंवा काही ना काही कारणाने तो सतत आपल्याला टाळतो आणि आपले पैसे आपल्याला टायमिंगवर देत नाही. तर त्यासाठी म्हणजेच आपले अडकलेले पैसे परत मिळवण्यासाठी आज मी तुम्हाला सुंदर असा एक उपाय सांगणार आहे. या उपायाने नक्कीच तुमचे जर कोणाकडे पैसे अडकले असतील तर ते तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आपला चॅनल नवीन आहे Astro_Prajakta, तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा, सगळे व्हिडिओ बघा, खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी हे ठरणार आहे. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर दररोज एक वाजता व्हिडिओ येत असतो, तो बघायला देखील विसरू नका. चला तर मग अडकलेले पैसे मिळवण्यासाठी काय उपाय आहे तो मी तुम्हाला सांगते. आपण ज्या उपाय उपाय सांगणार आहे त्याला सुरुवात करूया. उपाय करण्यासाठी काय काय सामग्री लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले पाच आपल्याला लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे. पूर्ण निसलेल्या पाच अगदी लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या. पाच आपल्याला लवंगा घ्यायच्या आहे. पाच लसणाच्या पाकळ्या, पाच लवंगा घ्यायच्या. त्याचबरोबर एक व्हाईट प्लेन पेपर घ्यायचा आहे. प्लेन व्हाईट पेपर घ्यायचा, कुठेही त्यावर रेषा नसावा. पूर्ण प्लेन व्हाईट पेपर मिळतो, तो प्लेन व्हाईट पेपर आणि रेड कलरचा पेन. आता पेन हा रेड कलरचाच असावा असं मी आवर्जून इथे नक्कीच सांगेल. सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचंय, प्लेन पेपर घ्यायचा, रेड कलरचा पेन घ्यायचा. पेपरच्या अगदी मधोमध आपल्याला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे ज्याकडे आपले पैसे अडकलेले आहे. मग तो कोणीही असू शकतो, तुमच्या नात्यातला असेल, तुमच्या भाऊबंद म्हणजे भाऊबंदीतला असेल किंवा तुमचा फ्रेंड असेल, कोणीही असेल, त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला त्या पेज रेड कलरच्या पेननी त्या व्हाईट प्लेन पेपरवर लिहायचं आहे. व्यक्तीचं नाव लिहिल्यानंतर त्याच्या नावावर आपल्याला बरोबर पाच लसणाच्या पाकळ्या आणि पाच लवंगा ठेवायच्या आणि तशीच ती चार कोपरे त्या घेऊन कागदाचे आपल्याला एक पुडी बांध म्हणजे पुडी बांधायची आहे. नाव, त्या नावावर पाच लसणाच्या पाकळ्या, पाच लवंगा आणि त्याची एक पुडी आपल्याला करायची आहे. ती पुडी करताना पुडी हातामध्ये घ्यायची, उजव्या हातामध्ये, आणि अगदी आपल्याला युनिव्हर्सला म्हणायचे आहे की मला माझे जे काही पैसे होते त्या व्यक्तीकडे ते मिळाले आहे, माझे जे काही पैसे होते ते मिळाले आहे. सॉरी, अजून एक सांगायचं राहिलं, जेव्हा आपण त्या व्यक्तीचं नाव लिहिणार आहोत ना, त्याच नावाच्या खाली तुमची जी काही अमाऊंट असेल, मग दहा हजार असेल, पन्नास हजार असेल, एक लाख असेल, दोन लाख असेल, जी काही अमाऊंट असेल ती अमाऊंट पण लिहायची आहे. म्हणजे तुम्हाला तुमची सगळी अमाऊंट तो देऊन टाकेल.
ती पुडी आपल्याला आपल्या खिशात ठेवायची आहे आणि जेव्हा कधी तुम्ही किंवा जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीकडे पैसे मागायला जाणार तेव्हाच पुडी बनवा आणि ती पुडी खिशामध्ये ठेवून त्या व्यक्तीकडे पैसे मागायला जायचे आहे. त्या व्यक्तीला तुम्ही पैसे मागा, नक्कीच तो व्यक्ती ह्या वेळेस टाळाटाळ न करता तुमचे पैसे देईल किंवा लवकरात लवकर देतो, एखादी फिक्स डेट तरी तुम्हाला नक्कीच सांगेल. जोपर्यंत तुम्हाला तुमचे पूर्ण पैसे मिळत नाही तोपर्यंत ती पुडी आपल्याला आपल्या जवळ ठेवायची आहे. त्या व्यक्तीकडे प्रत्येक वेळेस जाताना ती पुडी घेऊन जायची आहे. पण एक अट आहे, ती म्हणजे हा उपाय तुम्ही करताय ना तर उपाय म्हणजे तुमचे पैसे मिळूस तर उपाय पूर्णपणे सक्सेस होईपर्यंत उपाय कोणालाही सांगायचा नाहीये. उपाय सांगितला की नजर लागते आणि आपल्याला आपले जे काही काम आहे, उपायाचं जे काही फळ आहे ते योग्यरित्या मिळत नाही. त्यामुळे उपाय कोणालाही सांगायचा नाही. उपाय करा, उपाय अगदी पूर्ण झाला, तुम्हाला तुमचे पैसे मिळाले की मग सांगा की हो मी असा असा उपाय केला, मला माझे पैसे मिळाले. तोपर्यंत कोणालाही सांगू नका. फक्त एवढी एक गोष्ट करा, उपाय करा. सुंदर उपाय आहे, अनुभव सिद्ध आहे, खूप जणांना याचा अनुभव आलेला आहे, तुम्हालाही अनुभव येईल, इतका सुंदर उपाय आहे. उपाय करण्यासाठी खूप काही लागणार नाहीये. पाच लसणाच्या पाकळ्या, पाच लवंगा, लाल कलरचा पेन आणि एक white page paper, plain paper एवढंच लागणार आहे. एकदा हा उपाय नक्की तुम्ही करून बघा, सुंदर उपाय आहे, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फॅमिली मेंबरपर्यंत शेअर करा. लवकरच भेटू आपण अशाच एका नवीन आणि सुंदर व्हिडिओ सोबत. तोपर्यंत आनंदात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह राहा. Thank you.